हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, वास्तू हे विज्ञानाच्या प्राचीन प्रकारापैकी एक आहे, जे आपल्याला घरामध्ये योग्य संतुलन आणण्यास मदत करते. वास्तूमध्ये काही तत्वे आहेत ज्यांचे पालन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आवश्यक आहे, ज्यामुळे घरात इच्छित शांतता मिळेल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घरातील शांतीसाठी 16 उपाय सांगणार आहे, ज्यांचे पालन जर तुम्ही केले तर तुमच्या घरात नक्की सुख शांती नांदेल. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे, घराच्या प्रवेशद्वारावर देवतांची प्रतिमा ठेवावी. घराच्या प्रवेशद्वारावर देवतांची किंवा गणपतींची प्रतिमा ठेवावी. तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराची रिकामी भिंत म्हणजे तुमच्या घरामध्ये खूप एकटेपणा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर कोणत्याही देवांची किंवा गणपतींची प्रतिमा ठेवता तेव्हा तुमच्या घरामध्ये आनंद आणि शांती येते. दुसरं आहे, घरातील खोल्या योग्य दिशेला असाव्यात. घरातील शांतीसाठी वास्तू उपायांनुसार घरातील वस्तू योग्य दिशेला ठेवणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर घरातील खोल्यांची दिशा योग्य असणे सुद्धा खूप आवश्यक आहे. ध्यान किंवा पूजेची खोली घराच्या ईशान्य दिशेला असावी. वास्तुशास्त्रानुसार या दिशांचे पालन करून तुम्ही खूप समृद्धी प्राप्त करू शकाल. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केलेत तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल. तिसरा आहे बेडरूमची उजवी दिशा. जर तुम्ही नवीन घर बांधत असाल किंवा नवीन घर खरेदी करत असाल तर तुमच्या बेडरूमची दिशा नैऋत्य राहील याची खात्री करून घ्या. यामुळे वैयक्तिक नातेसंबंधात खूप स्थिरता आणि आनंद राहतो. यामुळे तुमची समृद्धी आणि संपत्ती देखील वाढेल. बेडरूम नेहमी उजळ रंगाची असावी. तुम्ही भिंतींना चमकदार आणि हलक्या रंगाने रंगवावे आणि गडद रंग टाळावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. चौथा आहे, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू टाकून द्या. घरात कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवू नयेत. मग ते काहीही असू दे, खिडकी असू दे, आरसा असू दे किंवा फर्निचर असू दे. लवकरात लवकर तुटल्या फुटलेल्या वस्तू घराबाहेर फेकून द्याव्यात, कारण तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घरात सकारात्मक ऊर्जा येण्यास थांबवतात. जर तुमच्या घरातील मौल्यवान वस्तू तुटल्या तर त्या लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या, कारण अशा वस्तू तुमच्या कुटुंबाच्या समृद्धी आणि वाढीसाठी अडथळा निर्माण करतील. पाचवं आहे, घरात क्रॉस व्हेंटिलेशन तपासा. तुमचे घर बांधताना किंवा नवीन घर विकत घेताना या गोष्टीकडे लक्ष द्या की तुमच्या घरामध्ये नैसर्गिक हवा खेळती राहील आणि पुरेसे क्रॉस व्हेंटिलेशन असेल याची खात्री करणे आवश्यक आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व सदस्य निरोगी राहतील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. सहावं आहे, काळजीपूर्वक स्टोरेज तयार करा.
बऱ्याचदा वापरल्या जात नाहीत अशा अनावश्यक वस्तू ठेवण्यासाठी. बहुतेक लोकांना अशा वस्तू ठेवण्यासाठी घरामध्ये स्टोरेज स्पेसची आवश्यकता असते. त्यामुळे तुमच्या घरात स्टोरेज स्पेस हुशारीने तयार करणे गरजेचे आहे. तुम्ही घराच्या एखाद्या भागात अनावश्यक वस्तूंची गर्दी करू नये. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा अडकून पडते आणि वाहून जाणे थांबते. सातवा आहे, घरात आरसे लावा. तुमच्या घराला सर्वोत्तम फायदे मिळवण्यासाठी तुम्ही आरसे कुठे लावावेत हे समजून घेण्यासाठी तुम्ही व्यावसायिक वास्तुतज्ञ किंवा इंटेरियर डिझायनरचा सल्ला घ्या. आठवा आहे, तुमच्या घराच्या आवारात कारंजे असलेली बाग तयार करा. तुम्ही घराच्या जागेच्या उपलब्धतेनुसार बाग बांधली पाहिजे, मग ती मोठी असो किंवा लहान. त्या बागेत खडे टाकून रस्ता बनवावा आणि मग वाहण्यासाठी पाण्याचा झरा बनवावा. हे कारंजे 24 तास वाहते राहतील याची खात्री करा. कारंजे कधीही बंद राहणार नाहीत याची काळजी घ्या. या व्यवस्थेमुळे सकारात्मक ऊर्जा सहज वाहू शकते. बाग देखील भरपूर शांती, आनंद, समृद्धी आणि आरोग्य आकर्षित करेल. घरातील शांतीसाठी वास्तू उपायानुसार ही बाग आणि कारंजे तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला असले पाहिजेत. नववा आहे, घरात बुद्ध मूर्ती ठेवा. शांतता आणि सौंदर्यासाठी तुमच्या घरात एक किंवा अनेक बुद्ध मूर्ती ठेवा. हे देखील समृद्धीचे मुख्य प्रतीक आहे. त्यामुळे तुमच्या घरात कमीत कमी एक तरी बुद्धांची मूर्ती नक्की ठेवा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बागेत सुद्धा बुद्धांची मूर्ती ठेवू शकता. बुद्धांची मूर्ती तुमच्या घरात योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला ठेवल्यास घरामध्ये अफाट शांतता, सुसंवाद आणि समृद्धी नांदेल. दहावा आहे, घरात क्रिस्टल असलेले विंड चाइम्स ठेवा. कुटुंबातील सदस्यांमधील भांडणे कमी करण्यासाठी आणि अपार शांतता आणण्यासाठी बेडरूमच्या खिडक्यांवर क्रिस्टलचे विंड चाइम्स लावावे. 11वं आहे, घराच्या दक्षिण पश्चिम भिंतीवर कुटुंबाचे फोटो लावा. घरात शांतता, प्रेम आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण पश्चिम भिंतीवर कुटुंबाचे फोटो लावा. 12वं आहे, जेवणाच्या खोलीत एक मोठा आरसा ठेवा. संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी तुम्ही तुमच्या जेवणाच्या खोलीमध्ये पूर्व किंवा ईशान्य दिशेला खूप मोठा आरसा लावा. 13वं आहे, दक्षिण दिशेला लाल दिवा लावा. पुरेशा यशासाठी आणि भरपूर शांतीसाठी तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लाल दिवा लावा. 14वा आहे, बेड आणि अलमारीची योग्य जागा. बेड आणि कबड शक्यतो तुमच्या घराच्या दक्षिण पश्चिम भिंतीच्या अगदी जवळ ठेवा. हे तुमच्या कुटुंबासाठी भरपूर शांती आणि संपत्ती सुनिश्चित करेल.
15वा आहे, खोलीला केवळ 4 कोपरे असणे आवश्यक आहे. तुमच्या खोलीच्या छताला 5 कोपरे नसावेत. जर खोली अशा प्रकारे बांधली गेली असेल तर खोलीतील नकारात्मक ऊर्जा थांबवण्यासाठी आणि शांतता राखण्यासाठी तुम्ही त्या खोलीमध्ये लहानसा पिरॅमिड बांधा किंवा बासरी लावा. शेवटचा आहे, घरात चंदनाची मूर्ती ठेवा. वास्तुशास्त्रानुसार चंदन घरामध्ये ठेवणे खूप फायदेशीर आहे. घरात सौंदर्यपूर्ण वातावरण निर्माण करण्यासाठी घराच्या प्रमुख ठिकाणी चंदनाचा पुतळा ठेवा. वास्तुशास्त्रानुसार घरात शांती मिळवण्यासाठी चंदनाची मूर्ती लाभदायक आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.